श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मानस पूजा. श्री गणेशाय नमः. नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. हे स्वामी दत्तात्रया, हे कृपाळा, मला ध्यान मूर्ती दिसू दे डोळा. कुठे माय माझी म्हणे बाळ जैसा, समर्था तुम्हावीन हो जीव तैसा. स्वामी समर्था तुम्ही स्मर्तृगामी, हृदयासनिया बसा प्रार्थितो मी. पूजेचे यथा सांग साहित्य केले, मखरात स्वामी गुरु बैसविले. महाशक्ती जेथे उभ्या ठाकताती, जिथे सर्व सिद्धी पदी लोळताती. असे सर्व सामर्थ्य तो हा समर्थ, परब्रह्म साक्षात गुरुदेव दत्त. सुवर्ण ताटी महारत्न ज्योती, ओवाळुनी अक्षता लावू मोती. शुभारंभ ऐसा करुनी पूजेला, चरणावरी ठेवूया मस्तकाला. हा अर्घ्य अभिषेक स्वीकारी माझा, तुझी पाद्य पूजा करी बाळ तुझा. प्रणिपात साष्टांग शरणागताचा, तुम्ही वाहिला भार या जीवनाचा. ही ब्रह्मपूजा महाविष्णू पूजा, शिवशंकराची असे शक्ती पूजा. दही दूध शुद्धोदकाने तयाला, पंचामृती स्नान घालू प्रभूला. वीणा तुतार्या किती वाजताती, शंखादि वाद्ये पहा गरजताती. म्हणती नगारे गुरुदेव दत्त, श्री दत्त जय दत्त स्वामी समर्थ. प्रत्यक्ष गंगा जलकुंभी आली, श्री दत्त स्वामी सिया स्नान घाली. महासिद्ध आले पदतीर्थ घ्याया, महिमा तयांचा कळता जगाया. मी धन्य झालो हे तीर्थ घेता, घडू दे पूजा ही यथा सांग आता.
अजान बाहु भव्य कांती सतेज, नसे मानवी देह हा स्वामी राज. प्रत्यक्ष श्री सद्गुरु दत्तराज. तया घालुया रेशमी वस्त्र साज, सुगंधित भाळी टिळा रेखियेला, शिरी हाजरी टोप शोभे तयाला. वक्षस्थळी लाविल्या चंदनाचा, सुवास तो वाढवी भावसाचा. शिरी वाहुया बिल्व तुलसी दलाते, गुलाब जाई जुई अत्तराते. गंधाक्षताया वाहुनिया पदाला, ही अर्पुया जीवन पुष्पमाला. चरणी करानी मिठी मारू देई, म्हणे लेकरासी सांभाळ आई. इथे लावूया केशर कस्तुरीचा, सुगंधित हा धूप नाना प्रतीचा. पुष्पांजली तुम्हार्पियेली, गगनातुनी पुष्पवृष्टी झाली. करुणावतारी अवधूत कीर्ती, दयेची कृपेची जशी शुद्ध मूर्ती. प्रभा फाकली शक्तीच्या मंडलांची, अशी दिव्यता स्वामी योगेश्वराची. हृदय मंदिराची ही स्नेह ज्योती, मला दाखवी स्वामींची योगमूर्ती. करू आरती आर्त भावे प्रभूची, गुरुदेव स्वामी दत्तात्रयाची. पंचारती ही असे पंचप्राण, ओवाळुनी ठेवू चरणावरून. निघेना पुढे शब्द बोलू मी तोही, मनीचे तुम्ही सर्व जाणता सर्व काही. हे स्वामी राजा बसा भोजनाला, हा पंचपक्वान नैवेद्य केला. पुरणाची पोळी तुम्हा आवडीची, लाडू करंजी असे ही खव्याची. डाळिंब द्राक्षे फळे आणि मेवा, हे केशरी दूध घ्या स्वामी देवा. पुढे हात केला या लेकराने, प्रसाद द्यावा आपुल्या कराने. तांबूल घ्या स्वामी समर्था, चरणाची सेवा करू द्यावी आता. प्रसन्नतेतून मागू मी काय, हृदयी ठेव माते तुझे दोन्ही पाय. सर्वस्व जीव चरणीच ठेवू, तुझी दक्षिणा मी तुम्हा काय देऊ. नको दूर लोटू आपुल्या मुलाशी, कृपा छत्र तुमचेच या बालकासी. धरू दे आता घट्ट तुझ्या पदाला, पदी ठेवू दे शिर शरणागताला. हृदयी भाव यावे असे तळमळीचे, करी पूर्ण कल्याण जे या जीवाचे. तुझे बाळ पाही तुझी वाट देवा, नका वेळ लावू कृपा हस्त ठेवा. मनी पूजनाची असे दिव्य ठेव, वसो माझी अंतरी स्वामी देव, वसो माझी अंतरी स्वामी देव. श्री दत्तार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी.